लग्न झालं. सासरी माणसंही खूप होती. मुलींना करता येण्याजोगं काही काम नसायचं, पण सासूरवाशिणीला घरात डांबून ठेवायची युक्ती म्हणून तिला डाळ आणि तांदूळ एकत्र करून निवडायला द्यायचे. सासूरवाशिणीची कामे तरी काय? पहाटे पाचला उठून अंग धुवून सवळे नेसून नदीवरून स्वयंपाकासाठी पाणी आणायचं. तुळशीपुढे सडा रांगोळी करायची, पाटपाणी करायचं. मी सहा वर्षांची होते, पण सकाळपासून संध्याकाळपर्यंत सर्व कामे करावी लागत, पण जेवायला मिळे ते मात्र सर्वांच्या मागून. माझे चुलत सासर गावातच असल्याने मला रोज सकाळी माहेरून सासरला नेत व संध्याकाळी परत आणून सोडे. सकाळी माहेरून सासरला जाताना मला रडू फुटे, पण आई आणि चुलती समजूत काढत व सासरी गेलेच पाहिजे अशी आजी ओरडे. गाईची धार काढण्यासाठी गवळी वासराला गाईपासून लांबपर्यंत फरफटत नेऊन बांधतो, त्यावेळेस गाय आणि वासरू एकमेकांकडे दीनवाणे होऊन पाहतात, तशीच अवस्था माझी आणि माझ्या आईची होत असे.